हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या समोर आता सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून चार मिनिटानंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो आजचा सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजच्या अश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून बावीस मिनिटानंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटानंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सायंकाळी सहा वाजून चार मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीची ती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्लपक्षे सोमवार वासरे आश्लेषा नक्षत्रे व्यतिपात योगे भवकरणे प्रतिपदा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकार याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, दहा, तेरा, पंधरा, अठरा, बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, चौदा, पंधरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा, तेवीस आणि अठ्ठावीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी आणि विवाह करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही. या चातुर्मासामध्ये आपल्याला यांचे मुहूर्त, या धार्मिक विधींचे मुहूर्त मिळणार नाहीत शक्यतो मित्रांनो. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, चौदा, सोळा, एकोणावीस आणि अठ्ठावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा आपण महादेव आणि विष्णू यांच्या अवतारांची करू शकतो मित्रांनो. आणि यानंतर मात्र आपल्याला त्यांच्यावर संबंधित अभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मग आपले देवघर असो किंवा मंदिरात असो, पंडिताच्या माध्यमातून आपल्याला हे कर्मकांड करायचे आहे मित्रांनो, विधिवत करायचे आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीनुसार निवडावा. आणि तो जर नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण त्याने आपल्याला फलित साध्य होणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती दिलेली आहे ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी अकरा वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, चंद्रदर्शन जे आहे ते रात्री आपण चंद्रोदयापासून ते आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, महत्वाचे म्हणजे पहिला सोमवार श्रावण मासाचा हा आज आहे, तेव्हा शिवमंदिरात शिवलिंगावर रुद्राभिषेक करून तांदळाची शिवमुठ दिवसभरात आपल्याला कधीही वाहायची आहे हे लक्षात ठेवा. शिवमुठ वाहण्याचा हा जो व्रत आहे हे हे नवविवाहित वधूसाठी आहे. सुरुवातीच्या किंवा पहिल्या पाच वर्षापर्यंत त्यांनी हे शिवमुठ वाहण्याचे कर्मकांड करायचे आहे आणि त्यानंतर त्याचे उद्यापन करायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. विधिवत शिवलिंगावर अभिषेक, रुद्राभिषेक आणि इतर उपचार हे झाले पाहिजेत मित्रांनो, तेव्हाच आपली ती पूजा आहे ती संपन्न होणार आहे आणि त्याचे फळ आपल्याला मिळणार. भलेही यासाठी आपल्याला मन पंडिताचा आधार घ्यावा लागला तरी चालेल मित्रांनो. या श्रावण मासामध्ये पाच सोमवार येणार आहेत हे लक्षात घ्या. आजचा हा पहिला सोमवार आहे मित्रांनो. आणि शिवमिठा व्यतिरिक्त देखील आपल्याला शिवमंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावर रुद्राभिषेक युक्त असा सेवा करायची आहे आणि मंत्रजप करायचा आहे. बाकी सेवा आपण घरी येऊन करू शकता मित्रांनो. आणि तोपर्यंत मात्र आपल्याला उपवास करायचा आहे. दिवसभरामध्ये आपल्याला तिखट मीठ वर्ज्य करून फळे वा दुधान दुधाचे पदार्थ किंवा दूध, दही, ताक हे आपण घेऊ शकता मित्रांनो. आणि सायंकाळी मग आपण उपवास सोडू शकता. हे निदान सोमवार पाच सोमवार आपण पाळले तरी आपली सेवा ही महादेवापर्यंत पोहोचेल मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपल्याला काही नव्याने होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, अन्यथा जे रेग्युलर आहे तेच आपण करायचे आहेत मित्रांनो. नव्याने करणार असेल तर त्याचे सातत्य राखणे आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. ते जर खंडित झाले तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये महत्वाची कामे शक्यतो वर्ज्य करा. याचा अर्थ पूजा वगैरे नाही मित्रांनो. राहू काळात आपण पूजा किंवा मंदिरामध्ये, शिव मंदिरामध्ये जाऊ शकता. फक्त महत्वाची जी कामे आहेत, आपली सांसारिक कामे जी आहेत, कार्यालयीन कामे, ते आपल्याला या काळामध्ये करता येणार नाही, कारण ते राहूच्या प्रभावाखाली अयशस्वी ठरतील मित्रांनो. इतर काळामध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह वक्री आहे आणि बुध ग्रह हा एक सप्टेंबर पर्यंत आजपासून वक्री राहणार आहे मित्रांनो. तो मार्गी होणार आहे एक सप्टेंबरला. तोपर्यंत बुध ग्रह हा वक्री राहणार आहे, अस्तंगत राहणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर यांना जे काही बुध ग्रह आणि शनी ग्रह हे जसे असतील आज ज्या कुंडलीला आपल्या कुंडलीला त्याप्रमाणे ते फळ देणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.